नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही विषय सुरू आहे, होमगार्ड्स यांना 365 दिवस ड्युटी मिळाली पाहिजे, त्यांना काम मिळालं पाहिजे. त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व ज्या काही शासन स्तरावर हालचाली आहेत त्या हालचाली या ठिकाणी सुरू आहेत. नियमित पेपरला बातम्या वगैरे आहेत आणि त्याचे आदेश देणे किंवा मग त्याची मागणी करणे हे अशा प्रकारचे ज्या काही बातम्या आहेत ते सध्या सुरू आहेत. आणि यामध्ये विषय असा असणार आहे की जे काही आपल्या हाऊसिंग सोसायट्या असतात, अपार्टमेंट्स असतात किंवा मोठमोठ्या सोसायट्या आहेत किंवा मग शासकीय कार्यालय आहेत, यामध्ये जे काही सुरक्षारक्षक असतात हे सुरक्षारक्षक शक्यतोवर बाहेरच्या राज्यातले असतात किंवा मग प्रायव्हेटमध्ये ते असतात. त्या कारणामुळे जे काही गुन्हे करण्याचं जे काही प्रमाण आहे हे प्रमाण वाढलेलं आहे. तेच लोक गुन्हे करतात. त्या कारणामुळे आता त्या ठिकाणी जे काही आपले शासनाचे होमगार्ड्स आहेत यांना त्या ठिकाणी नियुक्ती द्यायची आहे असा प्रस्ताव हा असणार आहे. डिटेल या ॲडमध्ये काय आहे, या नोटीसमध्ये काय आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यामध्ये बघा, हाऊसिंग सोसायट्या शाळामध्ये होमगार्ड्स प्रस्ताव तयार करा. तर आदेश कोणाचा आहे? गृहराज्यमंत्र्यांची सूचना या ठिकाणी आहे. तर यामध्ये बघा, राज्यातील हाऊसिंग सोसायट्या, शाळा व अन्य काही सरकारी कार्यालयामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्याची बाब विचाराधीन आहे. या संदर्भात प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी अधिकाऱ्यांना बुधवारी दिलेले आहेत. तर भोयर यांनी लोकमतला सांगितले की हाऊसिंग सोसायट्या, शाळांच्या सुरक्षिततेचा विषय गंभीर बनला आहे. काही ठिकाणी सुरक्षा रक्षकच चुकीच्या कामामध्ये सामील असल्याचे समोर आले आहे. अशावेळी सुरक्षेची यंत्रणा विश्वासार्ह असावी यासाठी होमगार्ड यांनाच त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून नेमण्याचा विचार समोर आलेला आहे, जो विषय तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेला आहे. राज्यात 48,000 होमगार्ड्स आहेत. ते गृह विभागाच्या नियमित सेवेमध्ये नसतात. त्यांची सेवा महिन्यातून जितके दिवस घेतली जाते तितक्या दिवसांचे मानधन त्यांना दिले जाते. सध्या हे मानधन दर दिवशी 1283 रुपये इतके आहे. त्यांना महिन्यातील काहीच दिवस काम मिळते. सण उत्सवांच्या काळात गणेशोत्सव, नवरात्र आदी त्यांना तुलनेने अधिक दिवस काम मिळत असते. राज्यमंत्री भोयर यांनी सांगितले की यांना नेमण्याचा निर्णय झाला तर त्यांना मासिक मानधन किती असावे याचे स्वरूप निश्चित केले जाईल. या निर्णयाचा दुहेरी फायदा होईल. एकतर हाऊसिंग सोसायट्या, शाळा आणि अन्य ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेची एक विश्वासार्हता वाढणार आहे. तर असा विषय असणार आहे. 3 वर्षांनी नूतनीकरण वगैरे असते यांचं. काही विषय नाही आहे. चांगल्या बातम्या सध्या पॉझिटिव्ह आहेत होमगार्डच्या संदर्भातील. तर तुम्ही जर होमगार्ड असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा निर्णय चांगला असू शकते. यांनी यामध्ये काय सांगितलेलं आहे, 3 वर्षांनी नूतनीकरण. तर पोलीस दलाला अंतर्गत सुरक्षा राखण्यासाठी सहाय्य करणे हे होमगार्डचे कर्तव्य असते. होमगार्ड्सना सनद क्रमांक दिला जातो आणि दर 3 वर्षांनी त्यांचे नूतनीकरणसुद्धा या ठिकाणी केले जाते. जितक्या दिवसांसाठी त्यांना काम देण्यात आले होते त्याच्या किमान 50 दिवस त्यांची ड्युटी केलेली असेल तरच पुढील 3 वर्षासाठी नूतनीकरण केले जाते. ओके, काही विषय नाही आहे. 50 दिवस तुमचे भरले पाहिजे. जर तुम्हाला ड्युटी दिलेली आहे 100 दिवसाची समजा, तर त्यातले 50 दिवस तरी तुम्ही त्या कामावर असले पाहिजे हजर, तरच तुम्हाला त्या ठिकाणी जे काही नूतनीकरण आहे ते करण्याची त्या ठिकाणी तुम्हाला सुविधा उपलब्ध असणार आहे. साधा विषय आहे, अपडेट आहे, चांगला विषय आहे. जर सोसायट्यामध्ये किंवा मग शाळांमध्ये होमगार्डची नियुक्ती जर केली तर तिथं सुरक्षिततेचा विषयसुद्धा व्यवस्थित होईल, कारण की मग तुम्ही सरकारी कर्मचारी एक प्रकारे सुरक्षा त्या ठिकाणी देत आहे. त्यासाठी आपणसुद्धा चांगलं काम करणार आहोत आणि नागरिकांनासुद्धा त्या ठिकाणी सुरक्षा चांगली मिळणार आहे, असा हा विषय असणार आहे. महत्त्वाची बातमी होती, तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.